खरं तर मिलिंदांना बोलल्यानंतर माझं बोलणं योग्य नाही, पण तरी जयंतीच्या अनुषंगाने मी या ठिकाणी दोन शब्द बोलतो. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई आदी सर्व परिवर्तनशील विचाराच्या महामातांना आणि महापुरुषांना मी सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. दलित पॅन्थरचे संस्थापक शहीद नेते पॅन्थर भाई संगारे, पॅन्थर नामदेवदादा ढसाळ, पॅन्थर राजाभाऊ ढाले आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भीमरत्न पॅन्थर माझे वडील मनोजभाई संसारे यांच्यासुद्धा क्रांतिकारी स्मृतीस मी क्रांतिकारी जयभीम करतो. सर्वप्रथम मी आज कुर्ला येथील तमाम रहिवाशांना आणि विशेषतः डॉक्टर आंबेडकर चौक विकास संघ येथील सर्व कार्यकर्त्यांना, महिलांना, पदाधिकाऱ्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या लक्ष लक्ष अशा शुभेच्छा देतो. खरं तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 133 वर्षे झाले या भारतामध्ये जन्म घेऊन. बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेश येथील महू येथे झाला. त्यानंतर बाबासाहेबांनी रक्ताचा एक थेंबही न सांडवता हजारो वर्षाची गुलामगिरीतून तुम्हाला आणि मला या ठिकाणी मुक्त केलं. आज आपण बघत असाल, मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा देशामध्ये आज जे वातावरण एक संविधानाच्या विरोधामध्ये निर्माण झालेलं आहे, लोकशाहीच्या विरोधात निर्माण झालेलं आहे, हे कुठेतरी येणाऱ्या पिढीला फार धोक्याचं आहे. त्या प्रकारे मिलिंद अण्णांनी या ठिकाणी सांगितलं की काही लोक फक्त बाबासाहेबांचं नाव घेतात, निळ्या झेंड्याचा वापर करतात आणि आपला खिसा कसा भरेल, कसे आपण सत्तेत येऊ, कसे या असणाऱ्या दबलेल्या समाजाला आपण वर्षानुवर्ष दाबून ठेवू आणि कशा अर्थाने लोकशाहीला संपवून पुन्हा एकदा या देशामध्ये मनुराज्य किंवा जातीयवाद आपण या ठिकाणी आणू, याचा काही लोक प्रयत्न करतात. आज मी या ठिकाणी येण्या अगोदर पण एक दोन कार्यक्रमांना गेलो होतो. 14 तारखेला भाईंच्या परंपरेनुसार वडाळ्यातील सगळ्यात मोठा जयंती उत्सव आपण पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी साजरा केला. पण जयंती साजरा करत असताना मला तुम्हा सगळ्यांना फक्त एवढीच विनंती करायची आहे, विशेषतः तरुण पिढीला विनंती करायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि या समस्त महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा यांना डोक्यात घ्या.
यांना डोक्यात घ्या. या महापुरुषांनी आपला चंदनासारखा देह झिजवून तुम्हाला आणि मला माणसात आणण्यासाठी हे जे परिश्रम केले, म्हणून आज मिलिंद अण्णा कांबळेसारखे आपल्याला या ठिकाणी आमदार दिसतात आणि नरेंद्र मोदींसारखे या देशामध्ये चाय विकणारा सुद्धा पंतप्रधान होतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची हा करिश्मा आहे. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. कुर्ला पोलीस स्थानकाचे तमाम पोलिसांचं मी सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलून आपण सगळ्यांनी सन्मान दिलात, कारण सर्वच जण माझ्या वडिलांच्या परिचयाचे आहेत. मी नवीन आहे, मी लहान आहे, पण मिलिंदांना ज्या प्रकारे तुमचं आणि भाईंचं मैत्रीचे किस्से मी भरपूर ऐकलेले आहेत, तसा आशीर्वाद तुम्ही माझ्यावरती राहू द्या. तमाम पदाधिकाऱ्यांची साथ आणि आशीर्वाद हा माझ्यावरती राहू द्या. आणि तरुण पिढीला मी खऱ्या अर्थानं सांगतोय की आता चळवळ तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती आहे. तरुण पिढीनी व्यसनाधीन होऊ नये. व्यसन जर तुम्हाला करायचं असेल तर आंबेडकरी चळवळीचं व्यसन करा, निळ्या झेंड्याचं व्यसन करा. व्यसन जर करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं व्यसन करा, कारण का याच्यातच या देशाचं हित आहे, या राज्याचं हित आहे. एवढं जरी आपण आज या जयंतीच्या निमित्ताने आठवण ठेवलं तर ही जयंती आपली सफल झाली असं मी समजतो. मला तुम्ही सगळ्यांनी मान सन्मान दिलात, मला मी तुमचा ऋणी आहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. एकदा आपण जोरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा द्यायच्या आहेत. बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा,
जय असो. जय असो. बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम. धन्यवाद.